नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? तर आज सकाळी सकाळीच मार्केटला गेले होते आणि तिथं मस्त अशी शेपू भाजी भेटलेली आहे. तर मंडळी, तर शेपू भाजी आणि ही हिरवी मिरची मस्त दिसली म्हणून मी घेऊन आले. तर हिरव्या मिरचीचं काय करायचं ते नंतर सांगते. तर आधी आपण ही शेपू भाजी बनवून घेऊया. तर मंडळी, आज मी शेपू भाजी म्हटलेली आहे. पाठीमागे एका व्हिडिओमध्ये मी बोलले होते शापू, तर तुम्ही बोलता काय शापू शापू बोलते, शेपू भाजी बोल. तर इथे बघा शेपू भाजी मी बोललेली आहे आज मी. तर इथं स्वच्छ धुवून घेतलेली आहे ही आणि त्याचे जर जाड जर दणकण असतील ते काढून घ्यायचे. तर धुवून घेऊन चिरून घ्यायची. तर जी शेपू भाजी आहे ना तिला व्यवस्थित अशी चिरून घ्यायची बारीक आणि पहिले तर स्वच्छ धुवून घ्यायची, कारण की तिला माती असती. नंतर चिरल्यानंतर बनवली ना आपण ती कचकच लागते. तर मस्त अशी धुवून घेऊन अशी चिरून घेतलेली आहे सर्व भाजी मी. तर अशा पद्धतीने चिरून झालेली आहे. तर आता याला आपण ठेचा बनवून घ्यायचा आहे. तर इथे बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये मी जास्त तिखट नसलेली मिरची घेतलेली आहे, जास्त घेतली. आता तुम्हाला जर तशी बनवायची असेल तर कट करून मिरची तशी पण बनवू शकता. तर इथं जास्त तिखट नाही, ही मिरची कमी तिखट आहे. तर एवढे असे घेतलेले आहे. एक कांडाचं लसूण घेतला आहे, एक चमचा मीठ घेतलं आहे. आता झाकण लावून हे आपल्याला भरड असं मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तर इथे बघा भरड असं मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. शेपू भाजी बनवण्यासाठी पूर्वतयारी आपण इथं करून घेतलेली आहे. आता लगेच मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला 5-6 चमचे तेल टाकायचं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार टाकून घ्यायचं. तर मी इथं 5-6 चमचे तेल टाकलं, टेचलेला लसूण टाकला आणि आता लसूण थोडासा लाल गोल्डन झाला की लगेच त्याच्यामध्ये ही धुतलेली चिरून घेतलेली शेपू भाजी टाकून घ्यायची. आता ही शेपू भाजी ना आपल्याला परतून घ्यायची चांगली तेलामध्ये, म्हणजे जो लसणाचा फ्लेवर आहे तो सर्व भाजीला व्यवस्थित असा लागतो आणि मग टेस्ट पण तेवढीच भारी लागते भाजी खायला. तर मंडळी, ही भाजी एवढी आवडती ना मला. तर आज माझ्याकडं दोनच मेसच्या मुली होत्या डब्यासाठी, म्हणून एवढी भाजी पुरण ह्या हिशोबाने मी घेतली होती. 2 पेंड्या भाजी मी साफ करून चिरली होती. तर त्याच्यामध्ये लगेच मी आता जो ठेचा होता तो टाकून घेतला आहे आणि आता आपल्याला वाफेवरतीच ही भाजी शिजवायची आहे. तर त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी मुगाची डाळ स्वच्छ धुवून मग टाकलेली आहे. आता ही मिक्स करून घेऊया व्यवस्थित अशी, कारण की भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही, पण जी डाळ टाकलेली आहे आपण मुगाची तिला थोडा टाईम लागेल, म्हणून मस्त अशी परतून घ्यायची आणि लगेच त्याच्यावरती आपल्याला मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे मिठाने पाणी सुटतं भाजीला आणि जी डाळ आहे ती व्यवस्थित अशी शिजती. मग मीठ टाकून मस्त मिक्स करून घ्यायचं. आता इथं मी अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे. पहिला आपण जे ठेचा बनवला त्याच्यामध्ये 1 चमचा टाकला होता. थोडंसं झाकण द्यायचं आणि वाफेवरती ही भाजी शिजून घ्यायची. तर इथे बघा मस्त अशी भाजी शिजलेली आहे. मिक्स करून घ्यायचं, म्हणजे थोडीशी कसर आहे डाळ शिजायला, पण काय करायचं, जास्त वेळ जर तुम्ही भाजीवरचं झाकण ठेवता तर कलर त्याचा काळपट पडतो भाजीचा, म्हणून थोड्या वेळच ठेवलेलं होतं मी. नंतर मस्त अशी मिक्स करून घेतली. तर तयार झाली इथे शेपू भाजी आपली मंडळी. ही तुम्ही चपातीबरोबर भाकरीबरोबर खाऊ शकता किंवा तुम्ही वरण भात बनवलं त्याच्याबरोबरही खाऊ शकता, तेवढीच टेस्टी अशी लागते. तर आता शेपू भाजी तयार झालेली आहे. तर आता ह्या मिरचीचं काय करायचं सांगते बघा. तर आता पावसाळ्याचे दिवस आहे ना, असं चटपटीत खाऊशी वाटतं, तर म्हटलं चला आपण त्याची भजी बनवूया, मिरची भजे. तर स्वच्छ धुवून घेतले आणि अशा चिरा पाडून घेतल्या. जर त्याच्यामध्ये जाड बिया असतात ते काढून घ्यायच्या ना, तर तिखटाला जास्त होतात मग त्या, म्हणून मी अशा उभ्या चिरून घेतल्या आणि त्याच्यामध्ये काही बी नव्हतं, तर मग मी तशाच ठेवल्या. आता याच्यामध्ये मीठ भरून घ्यायचं, मीठ व्यवस्थित चोळून घ्यायचं, म्हणजे तिखटपणा कमी होतो मिरचीचा, म्हणजे खाताना बिलकुलही तिखट लागत नाही आहे. आता मिरच्यांना मीठ चोळून झालेलं आहे व्यवस्थित, असं सर्व मिरच्यांना मी मीठ चोळून घेतलेलं आहे. थोड्या वेळ तसंच ठेवायचं. आता तोपर्यंत आपण बॅटर तयार करून घेऊया. तर इथे बघा एक छोटी वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे. थोडासा हिंग टाकायचा त्याच्यामध्ये, हळद टाकली चुटकीभर आणि चुटकीभर इतकाच खायचा सोडा टाकायचा, जास्त नाही टाकायचा, थोडासा टाकायचा. म्हणजे जे मिरचीचे भजे आहेत आपले ते एकदम कापसासारखे मऊ लुसलुशीत होतात, कडक होत नाही आहे. थोडा थोडा पाण्याचा वापर करून असं घट्टसर बॅटर तयार करायचं, जास्त पातळ नाही करायचं, घट्ट करायचं. बॅटर तयार झालेलं आहे. लगेच साईडला मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तर इथे बघा तेल गरम करून घेतले. तर आता मुली होत्या जेवणासाठी, तर त्यांच्यासाठी पापड तळून घेते लगेच मी. तर हे पापड आहेत मस्त असे तांदळाचे, तर मस्त ह्या पापड्या मी तळून घेतल्यात. आता पापड्या तळून झाल्याच्या नंतर लगेच मी मिरचीचे भजे तयार करायला घेतले. बघा मिरची तिखट नाही व्हावं म्हणून काय करायचं, पहिलं जे मिरच्या आहेत ते थोड्याशा तेलामध्ये हलक्या हलक्या डागळतील तिथपर्यंत फ्राय करून घ्यायच्या. असं केल्याने काय होतं, मिरची बिलकुलही तिखट होत नाही. मग नंतर बेसन पिठामध्ये टाकायची. आता बेसन पिठामध्ये आपण तशीच जर डीप करून कढईमध्ये सोडली तर मिरची वरून फक्त फ्राय होते आणि आतून कच्ची राहते, मग ती खायला तिखट लागते. तर आता माझ्याकडे मुली आहेत, मग मी अशाच पद्धतीने बनवत असते. तर इथे बघा कढईमध्ये मी लगेच बेसन पिठामध्ये डीप करून कढईमध्ये सोडून घेतल्या. आता स्लो गॅसवरती अल्टीपल्टी करून दोन्ही साईडनी मस्त असे क्रिस्पी कुरकुरीत वरचं कवर झालं पाहिजे मिरचीच्या, तर मस्त अशी फ्राय करून घ्यायची मग. तर इथं मी मस्त असे अल्टीपल्टी करून दोन्ही साईडनी मस्त फ्राय करून घेतली आणि जे राहिलेले होते ते पण व्यवस्थित अशा फ्राय करून घ्यायच्यात आपल्याला.
तर मिरची ना अशी बनवली तर बिलकुलही तिखट होत नाही आहे. तुम्ही डाळ भाताबरोबर खाऊ शकता किंवा भाकरी चपाती असेल तिच्याबरोबर खाल्ली तरी पण तेवढीच अशी अप्रतिम अशी ही मिरची लागते मंडळी. तर इथं सर्व मिरच्या मी अशाच तयार करून घेतल्यात मिरचीचे भजे. तर आपले इथे मिरचीचे भजे तयार झालेले आहे मंडळी. बघताच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर आता ही मिरची आपली मिरचीचे भजे फ्राय करून झालेली आहे आणि शेपू भाजी पण बनवून झालेली आहे. तर मी साईडला वरण भात बनवून घेतलेला आहे. आता व्हिडिओ मोठा होईल, मी काय ते दाखवलेलं नाही आहे. तर इथे बघा आपली शेपू भाजी मस्त अशी तयार झालेली आहे. तर भाकरी बरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकता किंवा वरण भात असेल त्याच्याबरोबरही खाऊ शकता. तर आजची तुम्हाला शेपू भाजी आणि मिरचीची भजी कशी वाटली ती कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.